दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला भरपूर मेहनत करायची. दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला आपली यूट्यूब फॅमिली भरपूर अशी मोठी करायची आहे. नमस्कार गाईज, जय श्रीराम, जय खानदेश. कसे आहात? उम्मीद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर कालच्या दिवशी होता एकतीस डिसेंबर, आज आहे एक जानेवारी. तर तुम्हाला काय मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देणार नाही आहे, कारण आपल्या मराठी माणसाचं नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याला होते. तर गुढीपाडव्यालाच तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा भेटणार. तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये आपण गाईज कच्च्या केळे मस्त भुजणार आहोत आणि कच्च्या केळांची मस्त रेसिपी करणार आहोत. म्हणजे त्यावरती भुजले गेल्यावरती त्यावर चटणी मीठ टाकून मस्त खाणार आहोत. तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये आहे धीरज, मी आणि आपले प्रितेश भाऊ, जे की कॅमेऱ्याच्या मागे उभे आहे. तर कालच्या दिवशीच गाईज आम्ही मस्त केळीचा घड आणला होता आणि त्याचे एक फणी मस्त हिरवेगार कच्चे असे केळं, तर यांनाच आपण भुजणार आहोत आज. काय गाईज आपलं गार्डन आहे, तिथं आहेत केळी वगैरे लावलेलं. तर कालच आपण तिथून घड काढलेला आहे केळीचा आणि इथं आपण मस्त पेरूच्या झाडाखाली मस्त खड्डा करू आणि इथंच आपण जी रेसिपी आपली केळांची ती बनवू. तर आपण इथं आता खड्डा खणून घेऊ. महाराज जय श्रीराम.
कितला मोठा करतोय भाऊ. काढ तू माती आता.
तर काही एवढा खड्डा झालेला आहे, आता याच्या अवतीभोवती आपण मस्त माती लावून घेऊ.
इकडून लाव दर्शन. नाही बशीची पॉलिसी आहे.
खड्डा खणून झालेला आहे गाईज आणि इथं आहे आता काही काळ्या, आता या काळ्या आपण मस्त त्यात टाकू.
पाहून घ्या तुम्ही कवडी गाडी माती. हे आमचे प्रितेश भाऊन पहा ना. हे पहा एवढूसा
तर काही काड्या गाईज आपण खालती ठेवूया खड्ड्यामध्ये आणि त्यावरती केळं ठेवू आणि मग त्याच्यावरतून अजून परत काळ्या टाकू.
मरला हात मी घेतली मग
आणि या काड्या सीताफळच्या, हे बाई मस्त सीताफळ काळे काळे कट पडलेले सीताफळ. धीरे धीरे आता पाला पाचोडा आण भाऊ, पाला पाचोडा ह्या कोरडावाला, हा तेव्हा मस्त पेटीन ते अजून असा पाला पाचोडा लय तेनावर पाला पाचोडा टाकू आपण.
पाला हो ना हो ना तवा चटीन ते ते मोडतो इथं
मग अतिश पेटाडू पेटाडून म्हणता ना रे ahirani,
चटाळू.
चेटाडू. पाला पाचोडा काही टाकून झालेला आहे. आता आपण याला आग लावू.
आमच्याकडे गाईस हा मंत्र म्हणता मग तेव्हा त्या अगदी चट्टे स्वस्ती गजनायकम जगमुखम.
आग लावू का चिट्ट्या?
थांबा पाहू पहिले. सॉरी, स्कॅम झाला आमच्यासोबत. बंद कर हे गाडीतून लोक मला. आता उद्या आता कारण माझ्या हाताकडून काही चटत नाही ते. चटलं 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 काहीच वाचल्या पण थोडंफार.
तर चाला ना हो, आग लागले ना.
मग आता कसं आगती आहे काही डायरेक्ट हे सॉरी आगती म्हणतो.
आपण एकतीस डिसेंबरनी साजरी करतो, आपण एक जानेवारी साजरी करतो
थांबा जरा.
आणि नवीन वर्ष गुढीपाडवाला साजरा करतो आपण.
दसऱ्याले हे सॉरी दसरा ठेवते पुरी ठेवते आणि बोलतो.
आग लागलेली आहे, पुढीचे पुढीच ठेवणार मग अर्धे अर्धे दोन तर एका फणीच्या गाईज आम्ही अशा प्रकारे तीन तुकडे केलेले आणि असे थोडे दूर दूर ठेवून देऊ, दोन दोन तीन तीन करून.
तुम्ही पण ट्राय करून पहा घरी कसा लागते तर.
जर तुम्ही खानदेशातले असतील गाईज तर तुम्हाला नक्की त्याची चव माहिती असेल किती खतरनाक लागतात. यावर ते काळं मीठ तिखट टाकून आता केळं टाकल्यावरती आग विझवलेली आहे, त्याच्यावर परत काळ्या टाकून परत पाला पाचोळा टाकू.
मग परत चढा. आमचे प्रितेश भाऊ काय बोलतात नाही ब्लॉक मध्ये डायरेक्ट. प्रितेश भाऊ म्हणतात शिर्डी झाला शिर्डी झाला बाबाचा आदेश आला
अयोध्या जायचे स्वप्न पहा रे, का शिर्डी चालले ऑनलाईन का?
मग होऊन जाईल ना भाऊ डायरेक्ट. त्याला म्हणतात तिखट आणि याला म्हणतात मिरकुट. मी मिटले मी तिखट म्हणजे चक्कर पडून गेला. पाचशे किती आहे दोन खाल्लोक द्यायला पाहिजे ते तेव्हा ते हे होईल.
आग मस्त लागलेली आहे.
आपण बरोबर आहे की नाही काही खाल्लेच जाणार नाही तर मग की येच बोलणार नाही आणि की ये बोलणार नाही तर आमच्याकडे खाणार नाही, मग कसं काय होईल? मग ब्लॉग बी पडणार नाही, तुम्ही सपोर्ट बी करता नाही ना.
वा,
जाऊ द्या आता परिस्थिती आमची.
आता काही डायरेक्ट आपल्याला डेलीचा एक व्हिडिओ टाकायचा आहे, डेलीचा एक ब्लॉग व्हिडिओ. मग तो खायचा असो की प्यायचा असो, ज्यामुळे कसं व्ह्यू नाही आले चालतील पण कम्युनिकेशन आपलं बेटर होईल, चांगलं होईल.
प्याचा असो
मस्त प्रकारे काय आता आग लागलेली आहे, आता भुजावते ना भाऊ आपले केय.
किय एका झारा डॅक पुरे किय बाहेर ना भाऊ. आमच्याकडे झारा एकदम फेमस आहे काही.
जोपर्यंत आपले केळं भुजले जात आहे तोपर्यंत मी तुम्हाला आपलं गार्डनचं काही झाडं वगैरे दाखवतो. आहे अंजीरचं झाड आणि बघा इथं अंजीर लागलेलं आहे झाडाला. हे हे मागच्या वर्षी भरपूर होते, यावर्षी कमी आहे. त्यानंतर इकडे वांगे वगैरे, वांग्याला वांगेच लागले नाही यावर्षी. त्यानंतर हे चिकूचं झाड, इथं चिकू लागलेले आहेत, हे बघा छोटे छोटे. त्यानंतर इथं हे केळीचं झाड बघा, इथं नवीन एक घड काढला केळीनी. आणि त्यानंतर इथं एक घड होता तो आपण मागच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये काढलेला आहे. आणि अजून इथं एक घड आणि तिकडं पण अजून घड आहे. बाकी अजून इकडं लिंबूचं झाड आणि इथं आहे गाईस आंब्याचे झाडं, ज्यांना की आता काही प्रमाणात फुल्लर बसलेलं आहे वरच्या बाजूनी.
मग आता हिवाळा चालू आहे, उन्हाळा चालू झाल्यावरती कैऱ्या लागण्यास सुरुवात होईल. मग उन्हाळ्यामध्ये हवा चालू होईल जोरदार, मग त्या कैऱ्यांमधून बी कैऱ्या पडतील आणि मग काही प्रमाणातच आपल्याला आंबे भेटणार आहे. आणि इथं कच्चे केळं आपले भुजले जात आहे.
काय म्हणतो भाऊ?
करे आग विझवली ना रे धीऱ्या,
अरे ते भो नशिबात नाही आपल्या की खाणं.
का पण अशी बात नहीं है, छीन के लाएंगे भाई लेकिन खाएंगे उनको.
मी काय म्हणतो मी काय म्हणतो तो चाकू दावर एक मिनिट मामाशी ट्राय करून पाहतो बरं झाले की काय. तर गाईज येले आम गाईज येल्या येले आमच्याकडे चाकू म्हणता, तुमच्याकडे काय म्हणता मला सांगा तर.
अरे नाही रे बरे छुरी
मग रे भाऊ भाऊ
नाही ना भाऊ. अरे अरे भाऊ इकडे हिरवे बारे हे बाय.
भाऊ ते वरतून साल राहते फक्त. हे पाय भाऊ नुसतं हे पाय पाहू मग क्लीन टच पाडा मोबाईल पाहून घ्या.
अरे भाऊ तो चाकू धारदार आहे म्हणून तसा विषय होतोय, बाकी झाले नाही अजून ते.
अरे भाऊ हे पहा भाऊ तुम्ही काय वापिस येऊन जातो की य तिकडे कडक राहतं त्याच्यावरती येऊन जातं गाईस. हे पहा हे पहा हे पहा असे चेक करता आमच्याकडे.
मग झाले का तुझ्यामध्ये झाले का ते?
झाले भाऊ.
काढ भाऊ. हा आणि ते टोपली आणते, टोपलीत काढून घेऊ मग ते.
तर मग आता ह्या
तर काय कबड्डी प्लेअर आहे, कुठे खेळून आला दिला तू?
हो मी दोनदा स्टेट झाला फक्त बस भाऊ, गरीब गरीब माणसं मग
गरीब गरीब माणसं. हा कबड्डी प्लेअर, मी यूट्यूबर, हा पोलीसची तयारी करतोय प्रीत्या. ज्या प्रकारे दोन हजार तेवीस गेला आहे त्या प्रकारे आपला दोन हजार चोवीस जाऊ द्यायचा नाही आहे. शेवटी शेवटी फक्त दोन हजार तेवीसचे आपल्याला फक्त काही आनंददायी क्षण भेटला तो म्हणजे चॅनल मॉनिटाईज. पण तो पण काही जास्त टाईम टिकला नाही, कारण की का बा जास्त टाईम टिकला नाही मी तुम्हाला पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये सांगेल. बाकी दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला भरपूर मेहनत करायची, दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला आपली यूट्यूब फॅमिली भरपूर अशी मोठी करायची आहे आणि ती फक्त मोठी होईल ते फक्त तुमच्या सपोर्टमुळे. तर सपोर्ट करा गाईज. आपले केय हे जा निघण्यास सुरुवात झालेली आहे.
काय झाले नाही आहे दोन तीन आणि दोन तीनच किये झाले फक्त.
अरे झाले नाही दिला ते अजून टाक भाऊ द्यायले, हे झाले नाही बरे, मग तीनच झाले ना,
कोणते भाऊ? ते तीन किये झाले भाऊ, मग ते तीन राहू दे, बाकीचे टाक.
मग बाकी टाक परत. तर दोन तीनच केळंच झालेले आहे गाईज. तिथं मोठ्या प्रमाणात आग होती तिथं, बाकी सगळे कच्चे आहे.
पुरा प्लॅन कॅन्सल झाला आमचा.
परत टाक, परत आपण आग लावू.
आमच्या गावाचा कालू गाईज, आमच्या गावात
तर गाईज शिर्डी जायचा भरपूर प्लॅन चाललाय.
काय काया म्हणता येईल आमच्याकडे
पाय मी डायरेक्ट व्हिडिओ घेऊन टाकीन डायरेक्ट प्रीताई असं असं
नाही खरीच काया म्हणतात गाईज त्यांनी आमच्याकडे पा.
रे शेंबड्या चाललं रे.
आणि मला शेमड्या म्हणता गाईज. आमच्या दर्शन भाऊला कोणीच काय म्हणू शकत नाही. आमच्या भाऊची का पण लय खतर खतरनाक हवा डायरेक्ट ब्लॉगर म्हणून डायरेक्ट
काय म्हणत नाही. काय येणार आहे भाऊ लवकर, अरे भूक लागली ना रे,
फोन आला मला.
गैरी भूक लागलेली आहे आणि हे काहीच कामं करता नाही आहे
हॅलो बोला. आमच्या गावचा काया गाईज नुसता पैशावर राहतो काया.
बेटा. प्रीता एक बी देणार नाही तुला केळ्या खायले.
दोन घंट्याच्या महिन्याच्या नंतर ते काही चटत नाही आहे. तर हे शेवटचा आमचा प्रयास राहणार.
आता आम्ही कोरड्या पालापाचोळा घेऊन आलेलो आहे.
हां तर ते आम्ही आता जेव्हा टाकतात.
स्वाहा.
आता सक्सेसफुल राहीन ते.
काहीच एवढी भूक लागली आहे की फूक मारायची पण परिस्थिती नाही आहे. पण काय करसान आता, परिस्थिती आमची. शंभू का आता आम्हाला सरपे काही चटाई शिवायच्या राहणार नाही ते. काय बी म्हणा तुम्ही.
कॉपीराईट पैसे नाही जरी नको वाचू रे भाऊ, गाणे कॉपीराईट बसून जाईल नाही.
गाण्या कॉपीराईट बसतोय की तर मग पहा गाईस, आता चालू आहे का कॅमेरा?
चटला रे खतरनाक.
मग गाईस पहा आता तुम्ही आता कसं चटलं डायरेक्ट. बाबाचा आशीर्वाद म्हणजे आदेश.
केव्हांचं आम्ही महादेवांचं नाव घेतलं नव्हतं म्हणून तो विषय फ्लॉप होत होता. आता महादेवांचं नाव घेतलं तर पा डायरेक्ट आग कशी लागली तर. बोला हर हर महादेव
महादेव की जय.
महादेव.
जय. आपल्या केळं हे भुजून झालेले.
ओ my God, बापरे बापरे बापरे.
इथं एका टायमाला काही दोन दोन व्हिडिओ चालू आहे. तिथं आपण इंस्टाग्रामला लाईव्ह सुद्धा गेलेलो आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या इंस्टाग्राम चॅनलवर गेले नसणार तर इंस्टाग्राम चॅनलला जा, खालती डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन फॉलो करा. म्हणजे आपण यूट्यूब व्हिडिओ बनवत असताना लाईव्ह जातो अशा प्रकारे, आणि तिथं तुम्हाला लाईव्हमध्ये तुम्हाला कशा प्रकारे प्रोसेस असते ती पण दाखवतो आपण, कशा प्रकारे व्हिडिओ शूट करता.
आणि मग मले
तर
आणि आमचे बॅडे सांगून देतो.
हां घ्या रे भाऊ, याच्या बी आयडिया घ्या रे भाऊ, यांच्या बी डिस्क्रिप्शनमध्ये आयडिया दिलेला आहे मी. आमच्या नसतं फॉलोअर्स तुमचे रे, काय करायचं तुम्हाला रे.
नाही ना, आम्ही गरीब लोक आहे तरी बी. गाईच एक पण केळ्याचं असं नुकसान होऊ नये म्हणून.
तर हे बा मस्त प्रकारे केळं भुजून झालेले आहे. सीताफळ दाखव रे, सीताफळ जळलं नाही का?
सीताफळ सीता
हे बाई सीताफळ
ते काय राहत नाही गाईस, खूप कडक आहे.
कडक झालेलं आहे.
आता आम्ही याच्यावरती माती माती टाकतो का
हे बा हे सीताफळ आहे, हे हे टाकून दे माती. काही आपल्या केळंही भुजून झालेले आहे. आता आपण मस्त यांचे वरचे सालपट्टे काढून घेऊ आणि त्यानंतर खायला सुरुवात करू.
गाईस, एक नंबर.
नंतर ठरलं होतं की अगोदर शिलून घ्यायचं नंतर खाऊ आपण, पण बाकी यांनी शिलता शिलता त्यांचं चालू होऊन गेला खाणं. बाकी कशी टेस्ट दिलत दादा?
ते म्हणता नाही का सबूर का फल मीठा होता, तसंच झालं भाऊ एकदम. आमचे वाज
कोणी काही बेकार काही बेकार दादा,
आमचे दर्शन भाऊचं बिलकुल जोरात काम चालू आहे आता.
आम्ही चालू झालं काम बोला. तर बाई चटणी इथं टाकलेली आहे आपण, त्यानंतर मीठ टाकलेलं आहे, चटणी मीठ इथं एकत्र केलेलं आहे. त्यानंतर असं केळं घ्यायचं, त्याला असं डीप करायचं, जास्त बी डीप नाही करायचं,
नंबर आहे आज.
आणि त्यानंतर असं खायचं. मग कसं लागतंय प्रितेश?
कसं लागते?
एक नंबर.
आ लागते, कसं लागते?
हा कसं लागते सांग एकदा, कसं लागते हे काही.
आ कसा खातोय तो बा, एका टायमाला माकडा तरी शिधा काही. धीरज कसं
मी मेहनत केली म्हणून मला चांगलं वाटतंय. यांचं पाप नाही यांलेच माहीत. हे
एले कच एले कच्चं कुच्चं लागते ना, काहीच मेहनत केली नाही म्हणून. बाकी आम्ही मेहनत केली तर आम्हाला गोड लागते फळ, मेहनतचा फळ कच्चं पक्कच चांगलं लागते काही.
मग
एक जानेवारीची पार्टी ही संपलेली आहे आणि हे काही उरलेलं आहे, हे काही कच्चा भाग होता म्हणून कच्चे केळं पडलेले आहे. बाकी हे फोतरे वगैरे तर बऱ्यापैकी केळं हे मस्त भुजलेले होते आणि बाकी काही प्रमाणात राहून गेले होते, तर ते अशा प्रकारे आहे. तर काहीच केळं वगैरे खाऊन आता आपण आलो वरती. तर धीरजचा आणि माझा सकाळपासूनच प्लॅन होता की अशा प्रकारे आपण केळं भुजू आणि खाऊ म्हटलं, काहीतरी टाइमपास म्हणून. तर मम्मीला मी सकाळी सांगितलं होतं की म्हटलं स्वयंपाक वगैरे काही करू नको म्हटलं मम्मी, आमचा असा प्लॅन आहे म्हटलं आज. तर मम्मीने स्वयंपाकच केला नाही आणि ते केळांनी काहीच पोट भरलं नाही. तर भूक घरी लागलेली आहे, आता काहीतरी आकूर बाकूरच खावं लागणार. पप्पांचा काल रात्री बर्थडे होता, तर हा केक होता, तर हा केकच खाऊन घेऊ आपण. हे काय केक खा. तर हा जो केक आहे ना, हा रात्री पप्पांच्या वाढदिवसानिमित्तचा केक होता. तर काल रात्री पप्पांचा वाढदिवस होता एकतीस डिसेंबरला. तर काल रात्री बारा वाजता आम्ही हा बर्थडे सेलिब्रेट केला. पप्पांना पप्पांचा स्वतः बर्थडे माहीत नव्हता की आज माझा बर्थडे एक जानेवारीला. तर दादांनी सरप्राईज आणलं होतं केक म्हणून सण. तर कालच्या दिवशी आम्ही डायरेक्ट पप्पा झोपून गेलो होते. बाकी आम्ही सगळं काही केक वगैरे ठेवला आणि पप्पांना उठवलं आणि डायरेक्ट पप्पांना बघितल्यावर पप्पा डायरेक्ट सरप्राईज, किंवा पप्पांना माहीत पडलं की आज माझा बर्थडे आहे. बाकी कसे असताना यार पहिलेचे लोक, त्यांना काहीच बर्थडे वगैरे काहीच विशेष वाटत नाही, नुसते आहे म्हणून आहे बस. बाकी त्यांना काहीच फरक नाही पडत की आपला बर्थडे आहे की काय करायचं काही नाही. तर आताचे आपण बर्थडे राहिला की नवीन कपडे घालायने, व्हॉट्सॲप स्टॅटस ठेवणे. तर चला भेटू थोड्या टायमात. आता होत्या दोन सत्तेचाळीस, खाऊन वगैरे झालेलं आहे. तर आता आपण साडेचार पाच वाजता जाऊया महादेव मंदिरात. तोपर्यंत मी काही व्हिडिओ वगैरे एडिट करून घेतो, कारण कसं दोन हजार चोवीसची सुरुवात आहे, आज एक जानेवारी, त्यामुळे आपण महादेवांचा आशीर्वाद घेऊन घेऊ, ज्यामुळे दोन हजार तेवीस सारखं आपलं दोन हजार चोवीस नको जायला पाहिजे म्हणून. तर चला व्हिडिओ वगैरे एडिट करू आणि त्यानंतर भेटू साडेचार पाच वाजता. लिटरली गाईज व्हिडिओ एडिट करण्यात मी इतका वेळा होऊन गेलो की डायरेक्ट मला कळलंच नाही टाईम किती होऊन गेलेला आहे. तर आता बघू शकतो तुम्ही पाच पन्नास झालेले आहे आणि मी तुम्हाला किती टाईम सांगितलं, साडेचार पाच वाजता आपण म्हटलं महादेव मंदिरात जाऊ. तर चला लवकर लवकर जाऊ, नाही तर गर्दी झाली तर सकाळसारखं दर्शन आपलं झालं नव्हतं, त्याच वेळेसारखं आता पण दर्शन होणार नाही. तर चला निघूया लवकर. तर गाईज मी आता महादेव मंदिरात दुसऱ्यांदा जातोय. सकाळी पण एकदा गेलो होतो, पण सकाळी बरोबर दर्शन झालं नाही म्हणून आता परत दुसऱ्यांदा जातोय. तर या चपला बघून तुम्ही अंदाजा लावू शकता मंदिरात किती गर्दी असेल. तर आता सुद्धा आपलं काही चांगल्या प्रकारे दर्शन नाही होणार. ओम नमः शिवाय.
दोनदा पण दर्शन केलं गाईज, पण एकही दार बरोबर दर्शन झालेलं नाहीये. उम्मीद करतो गाईज तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर मन मोकळेपणाने व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया गाईज आपण अशा नवनवीन ब्लॉग व्हिडिओसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, जय श्रीराम.